नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, पहलगामला जी दहशतवादाची घटना घडली त्यानंतर संपूर्ण देशभरामध्ये केंद्र सरकारच्या माध्यमातून एक मोहीम राबवण्यात आलेली आहे आणि ती म्हणजे या देशात असलेले जे कोणी पाकिस्तानी नागरिक आहेत, जे व्हिसावर इथे आलेले आहेत, त्यांचा व्हिसा संपुष्टात आलेला आहे आणि तरी देखील अनेक दिवस अनेक वर्ष ते इथे राहत आहेत आणि इकडच्या सुविधांचा लाभ घेत आहेत. तर अशा सगळ्या पाकिस्तानी नागरिकांना पुन्हा त्यांच्या देशात पाठवण्याची एक मोहीम, एक चळवळ राबवण्यात आली आहे आणि त्या माध्यमातून अनेक लोक जे आहेत ते वेगवेगळ्या राज्यातून, वेगवेगळ्या ठिकाणाहून हे सातत्याने Pakistan मध्ये पाठवण्याचं एक काम आता सुरू झालेलं आहे. आणि आपण पाहतोय की त्यांच्या कहाण्या आता सांगितल्या जात आहेत, किती वर्ष ते इथे राहत आहेत, कशा प्रकारे इकडच्या सुविधांचा त्यांनी लाभ घेतलेला आहे, काही जणांनी ते इकडे मतदान सुद्धा केलेलं आहे आणि अशा सगळ्या या कहाण्या त्याच्यातून येत आहेत. त्यात अनेक लोक जे आहेत ते रडतायत की आम्हाला Pakistan मध्ये जायचं नाहीये, इकडे आम्ही अनेक वर्ष राहिलेलो आहोत, आमचं इकडेच सगळं आहे, आता आम्हाला Pakistan ला कशाला पाठवताय, आणि Pakistan सुद्धा त्यांना स्वीकारायला तयार नाही असंही तिथे दिसतं. तर ही सगळी पार्श्वभूमी पाहता कुठेतरी त्याला सहानुभूती, दया, मानवता याची लेबलं लावण्याचं काम सुरू झालेलं आहे. पण त्याकडे दुर्लक्ष करून या सगळ्या लोकांना त्यांच्या Pakistan या देशामध्ये पाठवणं अत्यंत आवश्यक आहे. ही जर काही उदाहरणं आपण पाहिली, अनेक उदाहरणं तुमच्या डोळ्यासमोर आली असतील, तुम्ही टी व्ही चॅनलच्या माध्यमातून, वर्तमानपत्रातून तुमच्या समोर आली असतील की कशा पद्धतीने अनेक वर्ष, काही लोक तर साठ वर्ष राहत आहेत, काही चाळीस वर्ष राहत आहेत भारतामध्ये, त्यांचा व्हिसा सुद्धा संपलेला आहे, त्यांनी व्हिसा जो तो रिन्यू पण केलेला नाही, त्याचं नूतनीकरण सुद्धा केलेलं नाही, पण तरी ते वर्षानुवर्ष इथे राहत आहेत, सगळ्या सुविधांचा लाभ घेत आहेत. मानवतेच्या दृष्टिकोनातून अनेक जण त्याचा विचार करतायत की त्यांना राहू द्या किंवा त्यांना अशा पद्धतीने लाथाडू नका. पण ही सगळी जी मंडळी आहेत ही Pakistan चे नागरिक आहेत, ते काय भारताचे नागरिक झालेले नाहीत. अर्थात त्याच्यामध्ये असेही लोक आहेत जे तिकडे त्यांचा छळ झाल्यामुळे, जे आपण पाहिलं सी एच्या कायद्याच्या म्हणण्यानुसार तिकडे असलेले हिंदू, ख्रिश्चन, बौद्ध, पारशी असे अनेक लोक आहेत की ज्यांचा तिथे छळ होत होता Pakistan मध्ये, म्हणून ते इथे आलेले आहेत, ते सोडून द्या. पण इकडे जे आपल्या नातेवाईकांना भेटायला आले किंवा लग्न होऊन इथे आलेले आहेत काही महिला, तर ते इथे राहत आहेत. इकडे त्यांची मुलं जन्माला आली, त्यांना नागरिकत्व इथे देण्यात आलं की त्यांना आधार कार्ड मिळालं, पण त्या पाकिस्तानी महिला आहेत, त्यांचं नागरिकत्व काय भारतीय झालेलं नाहीये.
त्यामुळे त्या Pakistan अजून गेलेले नाहीत. ही अशी अनेक उदाहरणं समोर आलेली आहेत. त्यातलं एक जे आहे सी आर पी एफचा जवान मुनीर अहमद खान, हा सी आर पी एफचा जवान आहे. त्याचं लग्न पाकिस्तानच्या एका महिलेशी झालं आणि ते सुद्धा ऑनलाईन झालेलं आहे. त्याचं म्हणणं आहे की मी हे सी आर पी एफला कळवलं होतं. आता त्यात किती तथ्य आहे किंवा ते बघितलं जाईल, पण तो पाकिस्तानी महिलेशी विवाह करून ते त्या, त्या महिलेला इथे त्याने आणलेला आहे, तिचा विजाही संपलेला आहे आणि अशा वेळेला तिला पुन्हा पाठवत असताना त्यालाही बडतर्फ केलंय, कारण पाकिस्तानची एक महिला इथे तू आणतोस, इथे तिचा विजा संपल्यानंतर सुद्धा त्याविषयी कोणत्याही पद्धतीची खबर तू देत नाहीस किंवा त्याविषयीची कोणती काळजी घेतली जात नाही. ह्याच्यातून धोका नाहीये का देशाला? असू शकतो. शेवटी Pakistan हा आपला काय मित्र देश नाहीये आणि आजची तर स्थिती वेगळीच आहे. अशा परिस्थितीत विविध राज्यात असे जे कोणी पाकिस्तानी महिला असतील, पुरुष असतील, जे पाकिस्तानी नागरिक पण आहेत किंवा पाकिस्तानबद्दल त्यांना आपुलकी आहे, आस्था आहे, असे लोक भारतासाठी धोकादायकच ठरू शकतात. आज जेव्हा या दोन देशांमधला संघर्ष निर्माण होईल तेव्हा हे सगळे लोक पाकिस्तानचीच बाजू घेणार आहेत. पाकिस्तानला ते इकडची सगळी माहिती पुरवत असतील किंवा पुरवू शकतील, त्यासाठी त्यांना पाठवलेलं जाऊ असू शकतं, त्यांचा उपयोग केला जाऊ शकतो. का होऊ शकणार नाही? हे शक्य आहे निश्चितपणे. मग ते भारतात काय काय होतंय, भारतात काय घडतंय, कुठे कोणते कार्यक्रम होत आहेत, काय बोललं जातंय, सेना दलांचे इकडे कोणते कोणते केंद्र आहेत, ही सगळी माहिती हे लोक निश्चितपणे देऊ शकतात, त्यांचा उपयोग केला जाऊ शकतो. त्यामुळे एक प्रकारे हे जे स्लीपर सेलच्या रूपामध्ये काम करणारे लोक असू शकतात ते भारतासाठी धोकादायकच आहेत. एक प्रकारे आपल्या देशामध्ये असलेले हे टाइम बॉम्ब आहे, ते कधी त्यांचा विस्फोट होऊ शकतो, कधी ते भारताच्या विरोधात जाऊ शकतात. म्हणजे हा धोका आपण अजिबात पत्करू शकत नाही. जसं मुनीर अहमद खानचं उदाहरण आहे, तशाच पद्धतीने ओसामा नावाचा तरुण सतरा वर्ष इथे राहतोय भारतामध्ये आणि तो राहत असताना त्याने तर म्हटलं की मी मतदान सुद्धा केलं इथे, तो पाकिस्तानीत नागरिक आहे. अर्थात हे दोन्ही जी उदाहरणं सांगितली, मुनीर अहमद खान आणि हा जो ओसामा आहे, हे जम्मू काश्मीरमधले आहेत. म्हणजे जम्मू काश्मीरमध्ये ते आले, त्यांच्याकडे कोणी पाहिलं नाही की त्यांनी त्यांचा विजा संपलेला आहे, ते पाकिस्तानी आहेत, किंवा मुनीर अहमदची पत्नी पाकिस्तानी आहे, तिचा विजा संपलेला आहे, कोणी त्याच्याकडे लक्ष दिलेलं नाही. ओसामा म्हणतो मी मतदान सुद्धा केलेलं आहे. आता निवडणूक आयोग ते तपासेल की त्याने खरोखर मतदान केलंय काय, उरी मतदार क्षेत्र जे आहे तिकडे त्याने मतदान केलेलं आहे.
तो म्हणतो इथेच मी सगळं शिक्षण घेतलं. म्हणजे हा व्यक्ती इथे येतो, त्याचा विजा संपतो, इकडेच तो शिकतो, इकडेच मोठा होतो, मतदान सुद्धा करतो. म्हणजे आपल्या इथे काय यंत्रणा ही? आणि इतकी वर्ष, सत्तावीस वर्ष, सतरा वर्ष तो इथे आहे. काही लोक जे आहेत ते साठ साठ वर्ष राहत आहेत. जम्मू काश्मीरमधल्या अशा साठ महिला ज्या आहेत त्यांना पाठवण्यात आलं, ज्या जवळपास पाच दशकापासून इथे राहत आहेत. आणि त्यांनी तेवढंच नव्हे तर जम्मू काश्मीरमधल्या अशा लोकांशी त्यांचा विवाह झाला, ते पुढे टेररिस्ट झालेले आहेत, दहशतवादी झालेले आहेत किंवा ते आधीच दहशतवादी असतील. म्हणजे ते किती धोकादायक आहे की या महिला इथे येत आहेत, त्या दहशतवाद्यांशी विवाह करतायत, म्हणजे त्यांचं आणि Pakistan चं तिथे कनेक्शन चालूच असणार, अर्थात भारताच्या विरोधात. मग ते किती धोकादायक आपल्यासाठी. अकरा त्यातले अशा सुद्धा महिला किंवा असे लोक त्याच्यात सापडलेले आहेत जे पन्नास वर्षापासून इथे राहत आहेत. व्हिसा संपलेला आहे पण त्याचा काय तो रिन्यू झाला नाही, नंतर पुढे त्याचा कोणी विचारात घेतलं नाही, ते इथेच राहत आहेत. सगळ्या सुविधांचा, इकडे सरकारच्या ज्या काही योजना असतील त्यांचा लाभ घेत आहेत, वेगवेगळ्या सगळ्या पायाभूत सुविधांचा लाभ घेत आहेत. म्हणजे ही काय धर्मशाळा बनवलेली आहे का आपण? हा विचार मनामध्ये येतो की कोणी या इथे राहा, व्हिसा संपला तर राहा तुम्ही दहा दहा वर्ष, पंधरा वर्ष, पंचवीस वर्ष, पन्नास वर्ष, तुमची मुलं इथे जन्माला घाला, त्यांना नागरिकत्व द्या. असं जर वातावरण असेल तर आपण निश्चितपणे एका टाइम बॉम्बवरच आहोत की जे काही करू शकतात, नंतर यादवी माजवू शकतात भारतामध्ये. मुरादाबाद इथे तर बावीस अशा पाकिस्तानी महिला आहेत ज्या पाकिस्तानी आहेत, पण त्यांची जवळपास ते अशीच पाच सहा दशकं इथे राहत आहेत. त्यांची आज मुलं जन्माला आली, त्या मुलांची संख्या जवळपास शंभर, बावीस महिलांच्या. म्हणजे प्रत्येकीला पाच पाच मुलं, ती मुलं मोठी होऊन त्यांनाही मुलं झालेली आहेत. इतका काळ ते इथे राहत आहेत. त्यांचा सगळा परिवार जो आहे तो मिळून पाचशे लोकांचा परिवार झालेला आहे. म्हणजे किती मोठा धोका आहे आपल्याकडे की या बावीस पाकिस्तानी महिला इथे राहिल्या, त्यांना मुलं झाली, त्यांना नातवंडही झाली, तरी त्यांना कुठे Pakistan मध्ये पाठवलेलं नाही आपण. आणि ही सगळी उदाहरणं जी आहेत ती पाहिल्यानंतर लक्षात येते की चाळीस चाळीस पन्नास वर्ष, सत्तावीस वर्ष ही माणसं सगळी इथे राहत आहेत. तत्कालीन काँग्रेस सरकारने काय केलं नेमकं? का हेच त्यांचे मतदार होते की त्यांना मतदानाचा अधिकार मिळाला? काय नेमकं केलं? आज जे म्हटलं तर बॅलेट पेपरवर मतदान घ्या, मग ही माणसं तर सहज मतदान करतील, त्यांना सांगितलंय त्या लोकांना.
मी किती मोठा धोका आपल्या समोर आहे हे लक्षात येतं. आणि हा ओसामासारखा तरुण जो आहे तो जर उरीमध्ये मतदान करत असेल त्याच्या दाव्यानुसार तर किती धोकादायक आहे ते. मी याचा कुठेतरी विचार आपल्याला करावा लागेल. आणि केवळ हे काँग्रेसच्या सरकारवर टाकून चालणार नाही. आता दोन हजार चौदा पासून नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सरकार आहे, राष्ट्रवादी विचारांचं सरकार आहे, ठोस निर्णय घेणारं सरकार आहे. मग ते आल्यानंतर त्यांनी हे सगळं पाहणं आवश्यक होतं असंही वाटतं. या सगळ्या गोष्टी किती महत्त्वाच्या आहेत हे आता लक्षात आलं असेल की ही सगळी पहलगामची घटना घडल्यानंतर हे सगळे लोक जे आहेत ते आता सम-, समजायला लागलं आपल्याला की हे सगळे लोक इतकी वर्ष राहतात इकडे. त्या आधीच तपासलं असतं तर कदाचित पाच वर्षापूर्वी त्या सगळ्यांना बाहेर हाकलून देता आलं असतं. दोन हजार चौदा नंतर आता दोन हजार पंचवीस उग-, उजाडलं म्हणजे दहा वर्ष ते इथे राहतातच आहेत लोक. आपण अनेक ठिकाणी पाहतो आज या सगळ्या परिस्थितीमध्ये अनेक लोक Pakistan जिंदाबादच्या घोषणा देणारे लोक आपल्याला दिसत आहेत. कर्नाटकमध्ये निवडणूक झाली, काँग्रेसला विजय मिळाला, जे समर्थक आले होते ते Pakistan जिंदाबादच्या घोषणा देत होते. कुठून आले पाकिस्तानचे समर्थक? हेच असणार ते, त्यांचेच आई वडील जे पाकिस्तानी नागरिक असू शकतात, जे वर्षानुवर्षे इथे राहिले आणि त्यांच्या मुलांना आता इकडचं नागरिकत्व मिळालं असेल, आधार कार्ड मिळालं असेल, स्वाभाविकच ते आपल्या आई वडिलांप्रमाणे पाकिस्तानचे समर्थक असणार. मग त्यांनी Pakistan जिंदाबादच्या घोषणा देणं याचा आपल्याला राग जरी येत असला तर तांत्रिकदृष्ट्या ते पाकिस्तानचं समर्थन करू शकतात, कारण त्यांचे आई वडीलच पाकिस्तानी असू शकतील. इकडे आपण पाहिलं या सगळ्या घटनाक्रमामुळे पाकिस्तानबद्दल जो रोष आहे भारतात त्यासाठी आंदोलन होत आहेत, लोक रस्त्यावर पाकिस्तानचे झेंडे लावत आहेत. पण काही लोक तुम्ही पाहिलं असेल, व्हिडिओ समोर आलेले आहेत की काही लोक येत आहेत ते पाकिस्तानचे झेंडे काढतायत की हे झेंडे लावू नका, त्याला विरोध करतायत. हे कोण लोक आहेत जे भारतामध्ये राहून पाकिस्तानबद्दल एवढं प्रेम आपुलकी दाखवतायत? ते असू शकतात पाकिस्तानचे समर्थक, त्यांचे आई वडील, त्यांच्या घरातले कोणीतरी आजी आजोबा हे पाकिस्तानी पाकिस्तानी असू शकतात. यांचा तपास करण्याची आवश्यकता आहे की कोण आहेत हे नेमके लोक, कारण हेच सगळे लोक उद्या भारतासाठी धोका ठरणार आहेत. भारतातली माहिती तिकडे पाठवू शकतात. केवळ जम्मू काश्मीरमध्ये दहशतवाद आहे असं म्हटलं आणि तिकडचे स्थानिक त्यांना सामील आहे असं म्हटलं तरी उद्या तो दहशतवाद बाकी शहरांमध्ये पसरायलाही वेळ लागणार नाही. हे लोक जर असतील तर हे त्यांना माहिती देऊन त्या दहशतवाद्यांना इथे बोलवू शकतात आणि त्यांना माहिती आहे की याकडे लक्ष देणारं कोणीच नाहीये.
मुर्शिदाबादमध्ये आपण पाहिलं मोठ्या प्रमाणात दंगल झाली. कोण आहेत सगळे? बांगलादेशी लोक आहेत जे पश्चिम बंगालमध्ये स्थायिक झालेत. काही जिल्हे, काही गावं ही संपूर्णपणे बांगलादेशींनी व्यापून टाकलेली आहेत. अनधिकृत अनधिकृत पद्धतीने ते इथे आलेले आहेत, ते मतदान करतायत, त्यांना सगळ्या सुविधा उपलब्ध झालेल्या आहेत. म्हणजे आपल्या देशाची फिकीर कोणाला आहे की नाही? ती भारतीय जनता पार्टीने आपण राष्ट्रवादी आहोत हे म्हणून त्यांनी अशा पद्धतीची कारवाई करणं, त्यांनी अशा पद्धतीने घुसखोरांच्या विरुद्ध चळवळ राबवणं, मोहीम राबवणं, ही फक्त एकाचीच जबाबदारी आहे का? बाकी पक्षांची, बाकी लोकांची जबाबदारी नाही? ते स्वतःला भारताचे नागरिक मानत नाहीत का? ममता बॅनर्जींच्या राज्यामध्ये मोठ्या संख्येने बांगलादेशी घुसखोर आहेत, त्यांना तर विजाचाही प्रश्न नाही, ते असेच घुसून तिथे राहायला सुरुवात केलेली. आणि ते केवळ पश्चिम बंगालमध्ये नाही, तिथून ते झिरपत झिरपत सगळ्या देशभरात पसरलेले आहेत. आज आपण पाहतोय ठिकठिकाणाहून बांगलादेशी, रोहिंग्या यांना बाहेर हुडकलं जाते आणि पाठवून दिलं जाते. किरीट सोमय्यांनी इथे मोहीम राबवलेली आहे. त्यांना रोजच्या रोज चिडवणारे, डिवचणारे लोक जे आहेत ते कधी उतरताना पाहिलेत का आपण बांगलादेशींच्या विरोधात किंवा पाकिस्तानींच्या विरोधात? ते फक्त किरीट सोमय्यांवर टीका करतात, त्यांना डिवचतात, चिडवतात, पण स्वतः मात्र देशकार्यासाठी असं काही करताना दिसत नाहीत. कदाचित हे सगळे लोक जे आहेत, जे घुसखोर आहेत, जे विजा संपलेले आहेत पण तरी वर्षानुवर्ष राहत आहेत, हे इकडचे मतदारही असतील, त्यातून फायदा मिळत असेल काही राजकीय पक्षांना. त्यामुळे अत्यंत धोकादायक आहे. आणि या निमित्ताने हे सगळं जे रोज आता उघड होतंय, ही सगळी उदाहरणं आपण पाहिली, यातून हे स्पष्ट होतं की या पाकिस्तानचा हा जो चेहरा आहे तो याच्यातून उघड झालाय. त्यांची फॅक्टरी आहे इथे अशा पद्धतीची, लोक पाठवायचे तिथेच सोडून द्यायचे, कारण भारतात लक्ष ठेवायला कोणी नाही, हे दिसून आलं इतक्या वर्षामध्ये. आता ही कारवाई होते, ही चांगलीच आहे आणि ती कायम चालू राहायला पाहिजे, ती सातत्यपूर्ण कारवाई असली पाहिजे. केवळ आता हल्ला झाला म्हणून कारवाई करायची, नंतर थांबली तर हे पुन्हा तिथेच स्थिरस्थावर होतील. याचा विचार करण्याची वेळ आलेली आहे आपल्यावर. केवळ Pakistan व्याप्त जो काश्मीरचा भाग आहे तिथेच दहशतवाद्यांची सेंटर्स किंवा केंद्र आहेत असं नव्हे, हे सगळे स्लीपर सेल भारतात पसरलेले आहेत या सगळ्या लोकांच्या रूपामध्ये. तर त्याच्यावर कारवाई होणं आवश्यक आहे आणि सगळ्यांनी, सगळ्या राजकीय पक्षांनी त्याला समर्थन दिलं पाहिजे. निवडणुकीमध्ये एवढे मतदार कसे वाढले असा जेव्हा प्रश्न विरोधक विचारतात ना, तर त्यांनी याचं उत्तर द्यावं की बांगलादेशी कुठून आले, हे रोहिंग्या कुठून आले, Pakistan इतकी वर्ष कसे राहत आहेत, त्याची उत्तर त्यांनीच द्यायला पाहिजे. त्यांचीच सत्ता इतकी वर्ष होती इथे काँग्रेसची.
तेव्हा या फॅक्टऱ्या ज्या आहेत ह्या फक्त पीओके मध्ये नाही आहेत, त्या आता इथे लागलेल्या आहेत पाकिस्तानच्या फॅक्टऱ्या, त्यांच्या नागरिकांच्या रूपामध्ये, जे आता भारतीय म्हणूनच राहत आहेत, प्रत्यक्षात आहेत ते पाकिस्तानी. तर त्या फॅक्टऱ्यांचा आता पर्दाफाश या निमित्ताने झालेला आहे आणि त्यामुळे आपण सगळ्याच नागरिकांनी सावध राहणं हे अत्यंत आवश्यक आहे. आणि अशा पद्धतीची माहिती असेल तर ती योग्य यंत्रण यंत्रणांकडे पाठवणं हे आवश्यक आहे. नाही तर उद्या हे आपल्या आसपासच अशा पद्धतीने घातक कारवाई करण्यासाठी हे सगळे लोक तयार असू शकतात, पाकिस्तानला मदत करू शकतात. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.